हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएम मशीनमध्ये काही गडबड केल्यास तरुणाने दिला आत्महत्येचा इशारा. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये उबाठा गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जनभावना ही उबाठा गटासोबत आहे, मात्र वोटिंग मशीनमध्ये सत्ताधाऱ्यांनी काही गडबड केल्यास उमरखेड तालुक्यातील चिखलीवन येथील एका कार्यकर्त्याने आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
नमस्कार, आज आपण उमरखेड तालुक्यातील चिखली वन या गावामध्ये आहोत. आपल्यासोबत उभा ठाकरे गटाचे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्यासोबत हिंगोली लोकसभा मतदारसंघाविषयी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय द्या.
जय महाराष्ट्र. मी राहुल राठोड, राहणार चिखली, तालुका उमरखेड. एक सर्वसाधारण व्यक्ती, सर्वसाधारण कार्यकर्ता.
2024 लोकसभेचे इलेक्शन लागल्यानंतर किंवा अगोदर विरोधकामध्ये ही भीती होती की जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती, पण विरोधकांना एक भीती सुद्धा होती की ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून सत्ताधारी काहीतरी घोळ करतील. काय वाटतं तुम्हाला?
जर यदा कदाचित जर मशीन मध्ये जर घोळ निघायला तर हे पूर्ण सत्ताधारीची चालबाजी आहे आणि ही चालबाजी काही आम्ही जास्त दिवस चालू देणार नाही. ही पूर्ण महाराष्ट्राची जनता पाहत आहे की आज उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये विजय आहे. जर हे सत्ताधारी लोक जर काही त्याच्यामध्ये चालबाजी आणि मशीन मध्ये जर काही घोळ करत असेल तर याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे की आज जे आम्ही निष्ठावंत शिवसैनिक निष्ठावंत आहे आणि गद्दाराचे साथ आम्ही देणार नाही. हे असे मिंदे गटाचे आणि भाजपचे कमलाबाई हे लोकांना आम्ही काही माफ करणार नाही. सत्ताधारी लोक हे जर काही चालबाजी करत असेल तर हे खुल्ला आव्हान आहे तुम्हाला. हे राहुल राठोड, बंदी भागातला एकमेव माणूस, तुम्हाला खुल्ला आव्हान करते की आम्ही हिंगोली लोकसभाच्या मतदारसंघातले अनेक व्यक्ती आणि आमचे आजी माजी पदाधिकारी जे काही असतील तर आम्ही तुम्हाला खुल्ला आव्हान करतो की तुमची चालबाजी आम्ही जास्त दिवस चालू देणार नाही.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात उभा ठाकरे गटाला सहानुभूती होती आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्या पक्षाला मतदान सुद्धा जनतेचं झालेलं आहे. या विषयावर तुम्ही काय सांगसाल?
निश्चितच तुम्ही जे सांगता ही अतिशय खरी गोष्ट आहे आणि लोकांच्या तळागाळापर्यंत ही गोष्ट पोहोचलेली आहे आणि पूर्ण हिंगोली लोकसभा मध्ये एकच नाव गुंजत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची निशाणी मशाल आणि आमचे आष्टीकर साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार.
नागेश पाटील आष्टेकर साहेब हा एकमेव माणूस आहे की ते निवडून यायची शक्यता आहे आणि 100% येणार आहोत. तांडा, गाव, तालुका, जिल्हा हे इथं हर बूथवर 2200 ते 2300 जवळपास बूथ आहेत. पूर्णपणे या बूथवर नाही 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 म्हणलं तरी आम्ही 70 ते 80% आमची लीड आहे प्रत्येक बूथवर, 2200 ते 2300 बूथवर. तर आमचा विजय हे 2 लाखाच्या अधिक मताने विजय होईल ही आमची अपेक्षा आहे आणि 100% होणार आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये उभा ठाकरे गटाचे उमेदवार हे 100% निवडून येणार आहेत अशी तुम्ही भावना व्यक्त केली, परंतु अगोदरच पासून विरोधकांच्या मनात ईव्हीएम मशीन बद्दल धास्ती आहे. यदा कदाचित जर ईव्हीएम मध्ये कोणता प्रॉब्लेम करून तुमच्या उमेदवाराचा पराभव झाल्यास?
माझा उमेदवार हा पराभव होणं एवढं शक्य नाही, हे पूर्ण जनतेस माहित आहे. जर एकदा कदाचित पराभव जर झाला तर याला एकमेव मशीन कारण राहील. मशीन कारण असल्यामुळे लोकशाहीवरचा विश्वास माझा हे उडालेला आहे, हे समजून मी आत्महत्या करणार म्हणजे करणार. हे पूर्ण महाराष्ट्राला मी सांगत आहे मीडियाच्या माध्यमातून. हे राहुल राठोड खुल्ला आवाहन करत आहे, जर माझा उमेदवार पराभव जर झाला तर हे राहुल राठोड हा पट्ट्या आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.